इकडे बघ, सगळ्यांना विचार कसा दिसतोय म्हणा मी. कसा दिसतोय वैभव आमचा? स्कूलला चाललाय ना तू? शंभडा वर बघ.
ह्याच्यात ऍडमिशन घेतलंय.
बाई किती सुंदर. तू अशीच जा आता. मॅडमला म्हणायचं एवढंच आहे.
माझ्यातला अर्धा विद्यार्थी म्हणा घरी.
हां, सरांना दिलंय म्हणायचं. आणि काय नेलं गाणाने तुमचं काल? ए शामड्या, काय नेलं?
उबती नेली होती.
उबती नेली होय. मग आता काय करायचं उबतीचं?
आम्ही आणली होती नवी.
नवी आणलेली नेली होय.
हा, भावली.
होय, तुमची नेली होय.
हा.
तुम्ही नेता का काय आमचं? खराटा नेता का आमचा? वरवटा नेता का आमचा? हा, आमची चपाती खाता का तुम्ही सकाळचं रोज? खाता का? आणि तुमचं आम्हाला उदबत्ती देता का? शेंबडं मैत्रिणींना. चला, शुभ सकाळ सगळ्यांना. झाडून लुटून देवपूजा झाली मैत्रिणींना. आता सगळी काय नाहीत आता 2-3 दिवस. माझं इथलं सगळं बाहेरचं झालं चकाचक करून. आता 8:30 वाजून गेलं ते त्या. आणि मी चालले आता पॅकिंगला, कारण का रात्री काय पॅकिंग उरकलं नाही आम्हाला. जास्त ऑर्डर असल्यामुळं साड्यांचं तर लांबच आहे अजून, पण ह्याच ऑर्डरी मला उरकण्यात एवढे ॲड्रेस आहेत अजून, जवळजवळ 50 ॲड्रेस आहेत. त्यातलं काय उरकन तेवढं पॅकिंग करायचं आहे. हा मसाला सगळा आता आज जाऊ शकतो, सगळं जाणार. आणि हा एवढा आहे तर ह्यातलं पण काय जाईन. ज्या ताईसाहेबांना ऑर्डर टाकायचे त्यांनी टाका, बघू शकता. आता ही मोठी पार्सल आहेत ना, ती 5-5 6-6 किलोची असते ती. त्यातमध्ये सगळंच असतं, मसाला, मिरची पावडर, धना पावडर, हळद, सगळंच. हा काल केला होता 30 किलो, आता त्यातला काय हा राहिलाय, ह्यातमधनं सगळा जाईल. मैत्रिणींनो, माझं मटेरियल कसं जातं तुम्हाला मला फक्त दाखवायचं आहे. तर ते मोठे सिल्वरच्या बॉक्समध्ये आहे ना ते मटेरियल, तर ते मिक्समध्ये असतं. म्हणजे काय काय ताईसाहेब, आता बघा हे का ताईसाहेबांची ऑर्डर आहे या. तर ताईसाहेबांचं नाव सांगते तुम्हाला. ह्या आहेत रुपाली ताईसाहेब. एकच मिनटं. रुपाली ताईसाहेब आहेत ह्या खरात. तर ताईसाहेब आहेत रायगडच्या खोपोली. तर त्यांनी काय काय टाकलेलं आहे, एक पावशेर मिरची पावडर, अर्धा किलो हळद, 1 किलो हा मसाला आणि अर्धा किलो सांडगं आणि 1 किलो खोबऱ्याचा खिस आहे. आता खोबऱ्याचा खिस मी बनवणार आहे. तर हे सगळं एकत्र केलं जातं आणि मग नंतर ना त्या मोठ्या पॅकमध्ये 5-6 किलोचं पटरेल बसतं त्यातमध्ये 6 किलोपर्यंत, तर ते असं दिलं जातं.
आणि काय काय ताईसाहेबांचं हे असंच असतं, बघू शकता. माझ्या ताईसाहेबांना अगदी आता हा बघा एका ताईसाहेबांचा आत पाऊस गरम मसाला आहे. तुम्ही हा आत पाव गरम मसाला पण अर्ध पाव म्हणजे 125 ग्रॅम गरम मसाला पण घेऊ शकता, काय अडचण नाही. पावशेर पण देते, अर्धा पाव पण देते. फक्त आपल्याकडे लसणा चटणी अवेलेबल नाही, बाकी सगळं आहे. आता हा परवा दिवशी केलेला तसाच ठुलता मसाला. आता हा केलेलाच काल 30 किलो केलता, त्यातलंच माझं पॅकिंग करायचं चाललंय. म्हणलं ते काढायचं ठेवायचं त्यापेक्षा जाऊन द्या मरू द्या असं. तर हे असे एवढे सांडगे पण आहेत, एक 15-16 किलो सांडगे असते. माझ्या कुठल्या ताईसाहेबांना पाहिजे त्यांनी नक्की ऑर्डर टाका. मिरची पावडर ही अशी असते, बघू शकता. हे अशी ना बारीक कुटलेली असते, कांडपवरतीच कुटतो आम्ही. फक्त त्याचं जी काय बी राहतात ना शेवटनं थोडंसं ते आम्ही बारीक करतो मशनीवरती. जे आहे ते रिअल, पण हे जे केलं आहे ना हे कांडपूरच केलेलं असतं मसाला हे सगळं. आणि सांडगे असे नाजूक असतात. आता उन्हाळा चालू झाला आहे बऱ्यापैकी, तर घ्या माझ्या ज्या ताईसाहेबांना पाहिजे त्यांनी. ह्या अशा ऑर्डरी असतात. आता ह्या एवढ्या ऑर्डरी आहेत ना, हे लाडू वगैरे आता कमी पडलेत इथं. छायाताई साहेबांची ऑर्डर आहे ही. तर शेंगदाण्याचे लाडू केले ते पण कमी पडले. आता ही एवढ्याच ऑर्डरी आज जाते ना, ह्यातले एवढे पॅकिंग होते ना. इकडं पण बाकीचं केलं आहे, बघू शकता पॅकिंग इकडं पण केलेलं आहे. आणि दुसरं एक तुम्ही म्हणता लाडूचं, तर हो खरे डिंकाचे लाडू संपलेले. तर ही तर खारीक आहे ना, ही फोडून ठेवली बघू शकता. आणि सांडगे पण अजून केलेले आहेत हे इथं ही, कारण का आता आमचं सीजन चालू झालंय ना, सारखं नाही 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 कुठवर म्हणायचं तुम्हाला. हे असे येतं. आणि हे कुठल्या डाळीचे विचारतात तर हे मटकीच्या डाळीचे येतं. आणि तूप पण कविताकडून आणलेलं असतं, गुळ पण असतो. आणि खराब झालेलं खोबरं आहे ना आम्ही ते घेत आहे मैत्रिणींनो. हे बघू शकता बाजूला ठेवलेलं आहे हे असं. हा गुळ तर मी तुम्हाला सतत दाखवत असते, हे तूप पण दाखवत असते. भरण्या काय होतं कोणी पण नेतं साचल्या ना, ज्या बाया आल्या ना बसायला तर घेऊन जातात, म्हणून मी तशाच ठेवते. आणि लाडू एवढेच राहिले ते आता. हे आता ह्यात लाडू 1 किलोमध्ये बसतात 32. तुम्ही मला विचारता ना किती बसतात, आका 32च्या पुढं बसतात. तर हे 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 7 24, 4 7 28, 4 8 32, हे एवढे लाडू बसतात 1 किलोमध्ये. ह्यातले जेवढे 32 32च्या पुढं म्हणजे आता आज परत न कमेलं करायचंय. आणि ही काल केलं होतं ती 1 2 3 4 5 6 7 8 9, आणि त्यात काय अजून 1 2 आहेत बॉक्स, असं 10-11 किलोचं होतं. आणि ह्यात अजून पेंडिंग आहे तेवढंच, पण माझ्याकडे लाडू नाही आहेत. आम्ही आज बनवले की देऊ तुम्हाला. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला का दाखवायच्या, शेअर का करायच्या, की तुमच्या पण लक्षात येतं ऑर्डर टाकताना की आपण कशी टाकली पाहिजेत. मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगते की तुम्ही अगदी आतपावपासून सगळ्या 125 ग्रॅमपासून सगळ्या ऑर्डरी टाकल्या तरी आम्ही ऑर्डरी टाकतो.
असं. आणि हे कांडप चालू असल्यावरती मला काही बोलता येत नाही, म्हणून मग सगळं मशनी बंद असले ना तर मी व्हिडिओ काढतो, म्हणजे तुम्हाला ना बोललं समजतं. आता 10:30 वाजेपर्यंत प्रतीक्षाला हे सगळं पॅकिंग करून द्यायचं, दिवसभर आपलं मसाला करायला मोकळं. आणि उद्या जाणार आहे, उद्या आहे मंगळवार, उद्या जाणार आहे मी मटेरियल आणायला. कुठलं साड्यांचं, कारण का गाऊनचं साड्यांचं लय पैसे घेऊन ठेवल्यात, त्याच्यामुळं ती आणायला जाणं भागच आहे मला. आता साड्यांच्या ऑर्डरी टाकते मी परवा दिवशी बुधवारी, आणि गाऊनच्या राहिलेल्या ऑर्डरी टाकते मी 5-6 दिवसांनी, कारण का गाऊनचं काय झालंय सुरतवरनं मागवलं ते तरी. तर म्हणतात हे काय झालंय, तर हे रात्रीचं ऑर्डरी हे सगळं पत्तं आहेत ना रात्री लिहिलेत आहेत मी, त्यामुळं असं तोंड सुजल्यासारखं झालं की हे पण सुजतं असं होतं.